नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ज्ञानमंत्रा सर्व्हिस या यूट्यूब चॅनल मित्रांनो. तर मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी योजना हा नवीन आता योजना सुरू झालेली आहे. तर बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणी तुम्ही आता डायरेक्ट घरबसल्यासुद्धा करू शकता. त्याची पूर्ण माहिती आणि पूर्ण प्रोसेस कशी करायची आहे तेच आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. तर नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणीची आता ऑनलाईन प्रोसेस कशी करायची आहे ते त्यासाठी तुम्हाला प्रथम बांधकाम कामगार नोंदणी ही प्रथम खालील लिंक ओपन करायची आहे. तुम्हाला ती लिंक ओपन केल्यानंतरच पुढची काम करायची. त्यासाठी पण तुम्हाला नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणते लागणार आहेत मित्रांनो. नोंदणीकरिता फी भरून प्रमाणित दस्तऐवज अर्ज सादर करणे अनिवार्य आहे. वयाचा पुरावा, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी ओळखपत्र, पासपोर्ट आकाराचे 3 फोटो, नोंदणी फी 25 ते व पाक्षिकसाठी 60 रुपये अशी राहील. आणि त्यानंतर मित्रांनो, हे तुम्हाला लागणार आहेत आवश्यक कागदपत्रे. त्यानंतर बांधकाम कामगार नोंदणीची वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला तेथे एक विंडो ओपन होईल. त्यामध्ये नजीकचे WFC स्थान निवडून आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक टाकून प्रोसेस टू फॉर्म या पर्यायावर क्लिक करा. नीट ऐका, प्रोसीड टू फॉर्म या पर्यायावर क्लिक करा. आता एक न्यू BOCW रजिस्ट्रेशनचा online form येईल. त्यामध्ये खालील आवश्यक तपशील भरा. वैयक्तिक माहिती, पत्ता, कौटुंबिक तपशील, बँक तपशील, नियोक्ता तपशील, 90 दिवसाच्या कामकाजाच्या दाखल्याचा तपशील तुम्हाला त्या ठिकाणी पूर्णपणे त्या जागेत भरायचा आहे. आणि मग नंतर त्या ठिकाणी नंतर फोटो, आवश्यक सर्व कागदपत्रे अपलोड करावे लागणार आहे. तसेच खालील घोषणापत्र येईल, तेथे क्लिक करून तुम्हाला फॉर्म सेव्ह करा. नंतर तुम्हाला एक नंबर मिळेल. नंबर तुमच्या शेजारील कामगार केंद्रात जाऊन द्यावा व ज्या कामगारांना ऑनलाईन करायला अडचण येत असेल तर त्यांनी ऑफलाईनसुद्धा अर्ज करू शकता. त्यासाठी खाली दिलेला कामगार नोंदणी फॉर्म डाउनलोड करावा आणि संपूर्ण फॉर्म शेजारील कामगार केंद्रामध्ये जाऊन भरून द्यावा. त्यासाठी बांधकाम कामगार ऑफलाईन नोंदणीसाठी फॉर्मसाठी तुम्हाला आता नूतनीकरण करण्यासाठी म्हणजेच खालील लिंकवर क्लिक करून नंबर टाकून प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करावे. नंतर बांधकाम कामगार नूतनीकरण नोंदणी अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी भरावा लागणार आहे. अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या फॉर्म भरू शकता.